सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण करते. आजच्या बाबा सावंत सर यांच्या चतुर्थ पुण्य स्मरणानिमित्ताने या, कारण माझे सगळे मित्र इथं माझ्या पुढे दिसत आहेत आणि या कार्यक्रमासाठी या मंदिराची निवड या समितीने केली की सरांचा चतुर्थ पुण्यतिथी सोहळा संत तुकोबाराय मंदिरात व्हावा अशी सगळ्या कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली. म्हणून या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मराठा सेवा संघाचे अगदीच कार्यकर्ते आणि नेतृत्व केलेले आमचे नांदेडचे नेताजी गोरे, सावंत सरांचे सहकारी राहिलेले शेळके सर, आमचे माझ्या जवळचे नातेवाईक आणि बीड जिल्ह्यातल्या पहिल्या पिढीचे, मराठा समाजातल्या पहिल्या पिढीचे इंजिनियर बंधुराव आहे. तर ही जोडी ही प्रेरणास्थानी होती, माझ्या तरी होती. कारण माझे वडील यांचे वडील भाष्य होते, माझ्या वडील ते आजोळ होतं, म्हणून ते म्हणायचे बघ बंधुराव कसं शिकताय, तेव्हा आमच्या पुढे आदर्श होते. म्हणून बंधुराव जाहीर दादा पुढे बसलेले सगळे आमचे सोडगे सर असतील, प्राचार्य डोके, म्हणून सगळं मंडळी ती पहिल्यांदा आली, काही मंडळी पहिल्यांदा आली. नेमकं या माणसाने केलंय काय? कारण मंदिर हे फार हायवेवर लागत नाही, मंदिराचा उद्योगच वेगळा असतो, तो एकांतात असतो तो. आणि म्हणून तुकोबारायांचं हे मंदिर आणि प्राचार्य बाबा सावंत सर यांचं एक वेगळं नातं आहे. कारण सर प्राचार्य गणितीय होते ते, गणिती, कारण गणिताचे प्राध्यापक होते. जो विषय आपण शिकवत असतो त्या विषयाचा आपल्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पडतो. तुम्ही बांधकाम झालेले आहे, म्हणजे तुमचा विषय तो असतो, तसं सरांचा गणितीय विषय आहे, माझा मराठी विषय आहे.
आणि सरांना रिटायर झाल्यानंतर काय करायचं, हे रिटायरमेंटचे उद्योग आहे, ह्याला लोक नाव ठेवतात. सावंत सरांचाही, सावंत सरांनाही, सावंत सरांच्या सावंत काकूंनी सांगितलं, सर म्हणायचे मी तुमचा नाही, मी तुमचा नाही. थोडं तुम्हाला गंमत सांगतो. महात्मा गांधीला चार का पाच मुलं होती, चार पाच मुलं आहेत. आणि महात्मा गांधीचे मुलं असं म्हणायचे की आमच्या बापाला लोक महात्मा मानतात, हे खोटं आहे, आमचा बाप अजिबात महात्मा. कोण म्हणायचं? जन्म दिले पोरं म्हणायचे की आमचा बाप महात्मा नाही. मग त्याने विचारलं का रे सगळं जग महात्मा म्हणते तू? आणि त्याने कारण सांगितलं, सांगतो ते महत्वाचं आहे. तो म्हणाला आमच्या बापाने आमच्यासाठी काही केलं नाही म्हणून तो महात्मा. आणि ही जी ही जी शोध ही त्या मुलाचं जे दुखणं आहे, महापुरुषांचं एक लक्षण आहे की त्यांचं घर फार लक्ष नसतं. कारण त्यांना तुकोबारायांचं उदाहरण केलं होतं. तुकोबारायांनी दिवाळा काढून घेतलं की नाही, घेतलं की नाही, घेतलं की नाही? मा जिजाऊचं दिवाळा निघाल्यानंतर आम्ही म्हणालो फार चांगलं झालं. तो म्हणाले जिजाऊ मासाहेबांचं दिवाळा निघालं आणि तुम्ही चांगलं झालं का म्हणता? मी म्हणलं माझे पैसे त्याच्यात होते आहेत, होते म्हणायचं का आहेत, होते म्हणते. मग म्हणजे तुला आनंद का होतो? मग म्हणजे मला आनंद याच्यासाठी होतो, तुकोबारायचं एक अभंग आहे, मी शेळके महाराजाला म्हणून दाखवलं. मी म्हणून तुकोबारायचं एक अभंग आहे, बरे झाले देवा निघाले दिवाळे. तुकोबाराय म्हणजे दुकानाचा दिवाळा निघाला, बरं झालं. गंमत केली आहे, बायको मेली बरे झाले. तेव्हा बरं झालं म्हणण्याचाच अर्थ आहे इथे पेन्शनवर आल्यावर पेन्शनर लोक नवीन उद्योग सुरू करतात.
आणि माझे पाहुणे रावळे मुलं बाळा सुद्धा म्हणतात आमच्या बापाला फारसं काही कळत, आणि हे त्यांचं खरं आहे, कळत नाही. काय कळत नाही? व्यवहार कळत. आमचे पाहुणे ते म्हणाले एवढं पैसे तुकोबारायाला खर्च केले, दहा एकर जमीन आली असती. खरं ते. मी म्हटलं तुम्ही आपलं लग्न बरोबर झालेलं शाडू त्यांनी ते, आणि आपल्या लग्नाला जवळपास आता साठ वर्ष पन्नास वर्ष झाले, तुम्ही साठ वर्षापासून तंबाखू खाता आणि त्या तंबाखूची जर बेरीज केली तर वीस एकर जमीन आली असती. बरोबर? तिचे पैसे जर मोजले तेव्हा गंमत असे महाराज, कबीर खडा बाजार में, बरं का, तुकोबाराय हे मराठीतले कबीर आहेत आणि कबीर हे हिंदीतले तुकोबाराय आहेत. ही जी चळवळ आहे ना तुम्ही, ही चळवळ अशी चालूच राहणार महाराज. हे खोटे आणि खरे ही झगडा चालूच राहणार. तुकोबाराची भाषा सांगू का? धर्म जगे, धर्म क्लिअर, त्याला तुकोबारायांनी शब्द धर्म ठक वापरला. माया ब्रह्म ऐसे बोलती धर्म ठक. दोन वर्ग आहेत, म्हणजे धर्मावर चालणारा एक वर्ग आहे, कळलं? आणि दुसरा वर्ग आहे धर्मासाठी जगणारा, समाजावर जगणारा एक वर्ग आहे आणि समाजासाठी जगणारा एक वर्ग आहे. आणि हा वर्ग या वर्गात सावंत सर आहे, या वर्गात सावंत सर आहे. काय आहे आपल्याला, मला आणखी तुकोबाराय सावंत सरांना जवळ का वाटत होते? तुकोबारायांचं सावंत सरांचं, सावंत सर आता ही मंडळी सेवा संघाची मंडळी हा फार आस्तिक आहेत असं मला म्हणायचं. आणि ते नास्तिक नाही तर आस्तिक नाही, ते कोण आहे त्यांनीच ठरवलं. आता त्याचे विषय वेगळे आहेत, तो विषय ते मला वाटत नाही. पण तुकोबारायांचं सावंत सरांचं नातं काय होतं बरं? मला वाटतं त्यांना असं होतं, सगळ्या संत जीवन व्यवहार असतो. तुम्हाला ज्ञानेश्वरी बारकाईने वाचलीच नाही आणि ते खोटे रेडा बोलावला भिंत आल्यावर इकडे जाऊ नका, वैकुंठ गमन खून इकडे जाऊ तुम्हाला तुकोबाराय समजून घ्यायचं ना, जे अभंग उरले तिथे तुकोबाराय आहेत. तुकोबाराय पिक्चर मध्ये समजणार नाही. पिक्चर वाल्याने तुकोबारायाची करते तेवढी बदनामी केलेली, नाटकावाल्याने केलेली आहे. तुम्हाला ज्ञानोबाराय समजून घ्यायचे का? ते रेडा बोलायला भिंचायला नका जाऊ ना. ज्ञानोबारायांचे नऊ हजार ओव्या, साडेचार हजार ओव्या दृष्टांताच्या आहेत आणि साडेचार हजार ओव्या सिद्धांताच्या आहेत. आणि हे सिद्धांत जीवनदायी आहेत. पण सांगू क्रांतिकारक विचार, फार क्रांतिकारक विचार आहेत. तुम्ही काय क्रांतिकारक? तेराव्या शतकात ज्ञानोबाराय म्हणाले, मेल्यानंतर मोक्ष मिळतो असा म्हणणारा अति मूर्ख असतो. परत तेराव्या शतकात धर्म मार्तांडाला बोलायचंय, धैर्य एवढं आहे तेराव्या शतकात बोलतो. आणि त्या ज्ञानेश्वरीचं पारायण करू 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 तुकोबाराय जेव्हा जेव्हा तुम्ही संत माये बाप असा अभंग लिहिता तेव्हा त्यांच्या पुढे कोणते संत आहेत? त्यांच्या पुढे एक नामदेव आहे, त्यांच्या पुढे ज्ञानोबा आहे, त्यांच्या पुढे नाथ बाबा, त्यांच्या पुढे चोखोबा आहे.